चांदवड तालुक्यातील अत्यंत दुर्दैवी घटना पतीच्या शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या चांदोड तालुक्यातील अत्यंत दुर्दैवी घटना विवाहितेची राहत्या बिल्डिंगच्या सोळाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या झाल्याची घटना खेरवाडी बांद्रा येथे घडली आहे पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार आत्महत्या करणारी विवाहित तरुणी चांदवड तालुक्यातील वाकी येथील असून तिचे नाव शीतल पवार आहे शीतल पवार ही आपल्या पती सतीश पवार यांच्यासोबत खेरवाडी बांद्रा येथील शासकीय वसाहतीत बिल्डिंग नंबर सीमधील सोळाव्या मजल्यावर राहत होती दिनांक सोळा जुलै रोजी साधारण दोन वाजून पंचवीस मिनिटांच्या आसपास आपल्या घराच्या किचनच्या खिडकीमधून उडी मारत आत्महत्या केली असल्याचा प्रकार घडला आहे याच संदर्भात खेरवाडी बांद्रा पोलिसात गुन्हा नोंद केली आहे पंचनामावेळी मयत शीतल पवार हिच्याकडे सुसाईड नोट्स मिळाले असून सुसाईड नोट्समध्ये असे नमूद केले आहे की माझे पती सतीश पवार यांच्या शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून जीव देत आहे या घटनेनंतर चांदोड तालुक्यातील वाकी येथे शोभकळा पसरली असून त्याप्रसंगी नागपंथी गोसावी समाज विकास मंडळाच्या अध्यक्ष संतोष नाथ यांनी कुटुंबाला भेट देऊन सांत्वन केले आमचे प्रतिनिधी भागवत झालटे यांनी मयत शीतल पवार यांच्या कुटुंबाची भेट घेतली असता मयत शीतल पवार हिच्या नातेवाईकांनी शीतल पवार हीस न्याय मिळावा अशी मागणी प्रतिनिधी भागवत झालटे यांच्याशी बोलताना केली ट्वेंटी फोर इंटू सेवन न्यूज रिपोर्टसाठी प्रतिनिधी भागवत झालटे त्यांचे काका आहे तर बद्दल तुम्ही अजून काय समजू शकता मला फक्त आमदार आणि खासदार गृहमंत्री मुख्यमंत्री यांच्याकडे माझी विनंती आहे की माझ्या योग्य तो न्याय मिळून द्यावं तीच माझ्या समाजाच्या वतीन माझ्या नातेवाईकाच्या होती माझ्या कुटुंबाच्या वतीन सुसाईड नोट मध्ये महत्वाचे काय मुद्दे होते त्याच्यामध्ये जेव्हा मला सुसाईड नोट वाचायला दिली तेव्हा त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा हा होता की त्यात तिने क्लिअरली लिहिलेले की सतीश पवार म्हणून या व्यक्तीने माझा मानसिक आणि शारीरिक ह्या दोन्ही अ बाजूनी छळ करून मला आत्महत्या करण्याचं प्रवृत्त केलेलं आहे म्हणजे मला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे सुसाईड नोट ही तीन पेजची होती त्यामध्ये मी थोडक्यात मुद्दे सांगतो त्यामध्ये त्याने असं तिने असं लिहिलेलं आहे की सतीश पवार हा तिचा भाषेत तिला करायचा तिला घाण्याळे घाणेळे शब्द बोलायचा त्यात तो तारू द्यायचा आईवरून घाणेडे शब्द बोलायचा आणि ते ले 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 ती सहन करू शकली नाही तिला ते सण होत नव्हतं असं तिने लिहिलेलं त्यात सुनीता सुनीता म्हणून आणि दुसरी म्हणून या तिने शेवटच्या अजून त्या नोट मध्ये अजून हे लिहिले की अश्विनी आणि सुनीता या दोघींशी तू राहायचे तू त्यांच्याशी लग्न कर संसार कर आणि सुखाने इमंदा त्यांच्यासोबत सोबत राहा आणि सुखाने संसार कर आणि या असं सतीश पवारला बोलले